नमस्कार, मी ज्योती सिद्धेश्वर काळभोर, राहणार लोणी काळभोर. मी आज तुमच्या माध्यमातून एक महिलेचा आवाज म्हणून तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करते. परवा सोरतपवाडी येथे एक घटना घडली की विवाहितेने, सरपंच घरातल्या विवाहितेने आत्महत्या केली. आपण फक्त बघतो की गर्जे फॅमिलीतली गेली किंवा हगवणे कुटुंबातली गेली. का हो तुम्ही महिलांवरती एवढा अन्याय अत्याचार कापर्यंत की त्यांनी आत्महत्या करावी इथपर्यंत का अत्याचार होत आहे? त्याला समाज म्हणून तुम्हीही कुठेतरी जबाबदार आहात का? मला फक्त रील्स बनवणं हा माझा वैयक्तिक उद्देश असतो, याच्याशी कुठला राजकीय किंवा कुठलाही हेतू नाहीये. हे फक्त समाजाने माध्यमाने घ्यावं, कारण मी वारंवार महिलांना, मुलींना प्रशिक्षित करत असते की वाईट मार्गाला जाऊ नका, अनैतिक गोष्टीत कुठल्याही अडकू नका, ज्याने की तुम्हाला आणि तुमच्यामुळे एखादी फॅमिली ही बर्बाद होऊ शकते. यासाठी मी वारंवार लेक्चर्स देत असते. परंतु मला आता एका महिलेचं हे कळलं की हुंडाबळीसाठी असेच कितीतरी अन्याय अत्याचार होत आहे. आमच्याही गावात तसंच घडत आहे. अनैतिक गोष्टीमुळे महिलेला एवढा अन्याय आणि अत्याचार होत आहे की तिला तिचं दुःख सुद्धा मांडायला हे फुरसत नाही. तिच्या लहान मुलाचा सुद्धा तुम्ही विचार करत नाहीये कुठल्या गोष्टी. 7 वर्षाचा तिचा लहान मुलगा आहे. एवढी आपली सामाजिक परिस्थिती बिघडत चालली आहे का? का नैतिक गोष्टींकडे आपल्याला समाज आपला न्यायचाच नाहीये का? कुठलीही पार्श्वभूमी बघा ना तुम्ही, महिलेवरती तुम्ही मानसिक आघात करत आहात, ह्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचणार नाहीयेत का? का उद्या तुम्ही तुमच्या मुलींच्या नजरेत नजर घालून सांगणार आहे का की बाई हे आत्ताचा समाज आहे, अन्याय अत्याचार सहन कर, जोपर्यंत सहन होतोय तोपर्यंत सहन कर, नाही तर फासावर लटक. हे तुम्ही एक आईबाप म्हणून मुलीला सांगणार आहात का? मला माझ्या प्रश्नांची उत्तर तुमच्याकडून पाहिजेत. एक महिला म्हणून मी सगळं सहन करते, पण तुम्हीही तुमच्या घरामध्ये मुली आहेत, बहिणी आहेत, या दृष्टीने तुमच्या घरात घडलेली घटना जर सगळी चव्हाट्यावर समाजाने आणली तर तुम्हाला काय वाटेल? तुमचीही प्रतिष्ठा मलिन होईल ना. याही गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत तुम्ही. कुठल्याही गोष्टीचा कुठेही अनर्थ जोडून फक्त त्या महिलेला तिने मानसिक त्रास कसा होईल या गोष्टीचा तुम्ही विचार करत आहात. तिच्या ना मुलाचा विचार करत आहात ना तिच्या नोकरीचा विचार करत आहात. फक्त आहे काहीतरी गावामध्ये घडले. मला कुठल्याही गोष्टीत गावाच्या पडायचं नाही. मी माझी एक आई म्हणून माझी बाजू मांडत आहे आणि तुमच्या सर्वांची मला मदतीची गरज आहे. एक महिला म्हणून तुम्ही सगळ्यांनी हा विचार केला पाहिजे की आपण जे आत्ता करतोय ते योग्य आहे का, आणि उद्या आपल्या मुलीच्या बाबतीत घडलं असं तर ते योग्य होणार आहे का? आणि तिच्या नजरेत नजर घालून तुम्ही बोलायचं की बाई मी जे केलंय ना ते तुझ्या चांगल्यासाठी आणि तुझ्या पुढच्या भविष्यासाठी केलेलं आहे. या व्यतिरिक्त मला तुमच्याशी काहीही बोलायचं नाही. आणि माझा जो छळ चाललाय तो होत राहणार. मी कायदेशीर त्या गोष्टी लढत आहे, पण तुमच्या मुलींना तेवढी ताकद तुम्ही दिली आहे का हेही लक्षात ठेवा. नाही तर आज ना उद्या तुमच्याही मुली कुठेतरी आत्महत्या करतील दिसेल. म्हणून मी तुम्हाला पालक म्हणून सर्वांना विनंती करते की तुमच्या ह्या गोष्टींमुळे एका महिलेला आत्महत्या करायला भाग पाडू नका किंवा तिचा एवढाही मानसिक छळ करू नका की तिने आत्महत्या केली पाहिजे सर्व गोष्टी सोडून. तुम्ही समाजाचे घटक आहात, आपल्याला समाजाला नैतिक गोष्टींकडेच न्यायचं आहे. त्याच्यामुळे ह्या गोष्टी तुम्ही जाणीवपूर्वक लक्षात ठेवा. आणि मी वारंवार सांगते, मी एक स्त्री आहे, एक महिला आहे, म्हणून माझे हे तळतळत आहे आणि मी एक सौभाग्यवती आहे. माझे मिस्टरांचं नाव सिद्धेश्वर नामदेव काळभोर. आम्ही लोणी काळभोरमध्ये राहतो. जी काही तुम्ही परिस्थिती गावात निर्माण केली त्याच्यामुळे मलाही खूप मानसिक त्रास होतोय, पण त्यासाठी ही गोष्ट नाही. मला समाजातील प्रत्येक त्या महिलेपर्यंत पोहोचायचंय की तुमच्यामुळेही कदाचित मला त्रास होत असेल, भविष्यात तुम्हालाही तो त्रास होऊ नये यासाठी माझी ही लढाई. पुढचा विचार तुमचा असेल. धन्यवाद. आपलीच ज्योती सिद्धेश्वर काळभोर.
ओके.